नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील दुर्दैवी घटना. गोट्याला आग लागून दोन बैलांचा होरपळून जागीच मृत्यू. आगीत शेतकऱ्यांचे 4 ते 5 लाख रुपयाचे नुकसान. अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील शेतकरी शिवाजीराव टेकाळे, गट क्रमांक 201 यांच्या शेतातील गोट्यासमोर विजेच्या खांब्यावर शॉर्टसर्किट झाल्याने आग लागली. या आगीत दोन बैल होरपळून जागीच मृत्युमुखी पडले. गाय, वासरू जळाले आहेत. यासह शेतातील अवजारे व बैलांचे खाद्य असलेला कडबा जळून 4 ते 5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. शेजारील शेतकऱ्याने आग लागलेली विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग मोठ्या प्रमाणात लागल्याने आग विझवता आली नाही. यामुळे बैलांना बाहेर काढू न शकल्याने दोन बैल बांधलेल्या जागेवरच जळून खाक झाले आहेत. या घटनेची माहिती अग्निशामक दलांना मिळताच घटनास्थळी पोहोचून आग विझवली. गोठ्यात बांधलेल्या दोन बैल यांचा दुर्दैवाने जागीच होरपळून मृत्युमुख झाला व गाय व वासरू हेही जळाले आहेत. विद्युत वितरण कंपनीने या शेतकऱ्यांना नुकसान झालेली मदत द्यावी अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
कशामुळे आग लागली?
माझं नाव बळवंत समय टेकाळे. इथं आग लागलेली आहे मोठी प्रमाणामध्ये. माझं घर संसार पण आमचं जळाले. 200 गट नंबर आहे. या लाईन शॉर्टकटमुळे माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. 2 लाखाचे बैल जोड पण वारलेली आहे, गाय गेलेली आहे, एक वासरू पण गेलेलं आहे. कडबा कुटी यांचं माझं घर संसार असं अवजारे कमीत कमी 6 लाखाचं आमचं नुकसान झालेलं आहे.
कशामुळे लागले?
हे MSCB मुळे झालेलं आहे, तारांचं शॉर्ट सर्किट झाल्यामुळे.
आता काय पंचनामा वगैरे?
पंचनामाला अजून आले नाहीत, येतील त्यांनी साहेब लोकांनी, बघू नंतर काय त्याचं ते. हे प्रशासनाने यांचं बघावं येऊन फास्ट काय आहे ते, त्याचं जबाबदारी प्रशासनाकडे आहे.
काय दुसऱ्याचं काही नुकसान वगैरे?
नुकसान भरपूर आहे. कडबार जळालेला आहे, आमचे म्हशी पण वारले, दोन पाईप, भरपूर घर संसार जळालेला आहे आमचा पूर्ण, काय राहिलं नाही इथं. आमचं पूर्ण बैलाचं नुकसान भरपाई द्यावं. 6-7 लाखाच्या वरनं झालेलं आहे. आता बघा, शासनाने येऊन इथं पंचनामा केला तर समजेल ना शासनाला पण काय ते.
काय सांगाल आणि कशामुळे आग लागली?
माझं नाव लहू शिवाजी टेकाळे, राहणार दाभड, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, गट क्रमांक 201. दुपारी 1 वाजता आग लागली. लाईटचे शॉर्ट सर्किट झालं, म्हणजे झोपडं होतं खाली आणि तिथं बैल जळाले, नुकसान झाली, गाई जळाली, वासरू जळालं आणि घरगुती काही सामान होतं, कुटी मशीन होती, दुसरं काही सामान होतं, कडबा होता अजून खाली 7-8 हजार कडबा होता आणि शेतीची अवजारामध्ये ठेवली होती झोपड्यामध्ये आणि बरंच काही अजून जळालेलं आहे आणि MSCB जबाबदार राहील आमचे हे भरपाई करण्याचे.
अंदाजे किती नुकसान झालं?
4-5 लाख रुपये झाले नुकसान आमचं.
या शासनाचा कोणी हा कर्मचारी वगैरे पाहण्यासाठी?
कोणी आले नाही अजून.
MSCB कार्यालय?
नाही, कोणी आले नाही. MSCB जबाबदार राहील याच्यावर. शॉर्ट सर्किट झालं दुपारच्या वेळेस.